मित्रांनो, तुरीची डाळ आहे आणि हे तेल आणि हळद आहे. मी अशी दरवर्षी तेल आणि हळद लावून डाळीला चांगलं ऊन देऊन ठेवते, म्हणजे कीड लागत नाही. गेल्या वर्षी मी असं नाही केलं आणि तर आपली डाळ खराब झाली होती, जराशी जाळी आळी लागलेली. अशी हे असं करून लावलं ना तर तुम्ही 2 वर्ष डाळ टिकते. हे पहा, इकडे पण एवढी डाळ आहे तुरीची. आपल्याला ही वर्षभराचं आपलं हे काम आहे डाळीचं. वरण भाताशिवाय आम्हाला जमत नाही आणि आता घरची डाळीची चवच वेगळी लागते. आता हे सगळं मी मिक्स करून ठेवणार आहे. डाळ तुरीची असो किंवा मुगाची किंवा चण्याची डाळ असतो, म्हणजे इकडे हरभरे म्हणतात, आम्ही चणे म्हणतो, चण्याची डाळ. हे वर्षाचं साठवणी असल्यामुळं मी प्रत्येक डाळीला असंच करून ठेवते. आता हे सगळं चांगलं हाताने चोळून मिक्स करून ह्याला चांगले ऊन देऊन ठेवणार आहे. पूर्णतः हळद मिक्स झालेली आहे तुरीच्या डाळीला. तर ही आमच्याकडे 7 किलोची पायली आहे. 4 पायल्या डाळ आणली आपण करून आणि आपण ही घरी नाही केलेली, ह्याला आपण मशीनवर करून आणली. डाळ करण्याची मशीन आहे इथे, कारण का घरी केली ना तर ती डाळ शिजत नाही आहे, मग ती वाया गेली माझ्याकडनं एकदा केलेली, मग त्याचा काय उपयोग नाही एवढी डाळ करून. तरी जास्त नव्हती केली तेव्हा पण मी, पण बरीच मग मी वाटून टाकली. आता ही घरी केली ना, आता ही शिजते चांगली आणि सॉरी ही आपण डंके म्हणजे बाहेर आपण गिरणीवरनं करून आणली तर चांगली शिजते आणि ह्या डाळीची चव पण फार वेगळी लागते. एकदा का घरची डाळ खायची सवय झाली ना तर बाहेरची डाळ खावतच नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृतय ब्लॉगची सुरुवात आधी तुम्हा सर्वांना असंच नाही प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. संध्याकाळचे 6 वाजून 6 मिनटं झालेले आहे, राईट 6:06. आणि पहा सूर्यास्त पण होत आहे. आता हळूहळू हळू 5:45लाच दिवस मावळायचा, पण हळूहळू आता मोठं व्हायला लागला दिवस. आणि माझं कॉम्प्लीट डेली मी मला उगवताना सूर्य पाहायला मला फार आवडतं, ते मला तिकडे जमत नव्हतं. पण इकडे कोणताच असा दिवस नाही आहे की उगवताना मी त्याला पाहत नाही आहे. असं सकाळी मी येते ना तेव्हा असं आधी ह्या कोपऱ्यामध्ये असा दिवस उगवायचा, नंतर नंतर आता एकदम स्ट्रीट राईट सरळ दिवस उगवतोय आता. आणि खूप गंमत आहे. आलात का रे बाबू? अडे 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 ये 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 ये. आणि एक बाबू पण इकडे, एक बाबू हा काय आधीपासून, ए कपडे चावू नको, चल बाजूला, हो बाजूला. नुसती कपडे चावतात, भांडण करतात फार. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
त्या शेताकडे जायलाच होत नाही. आता बोरं पण गेली असतील तिकडे, एवढं लांब जायला. तिथे आता कामं असली तरच आम्ही जातो. आता आम्ही कधी जाणार? जूनमध्ये पेरल्यावरती असेल तिथे. पेरायला गेल्यानंतर आपण खुरपणे आली ना त्याच वेळेस माझं तिकडे जाणं होतं. असं काही जाणंच होत नाही, सहजसुद्धा नाही होत. तिथली बोरं फार छान लागतात खायला, गोड वगैरे. ए इकडे ये ब्रुनो, ए ब्रुनो, लाईन कंट्रोल. आपली तिकडे जागा नाही, इकडे चल. त्यांच्या कुत्र्यांना इकडे येऊ देत नाही आणि हे एकदम तिकडे जातात. डेअरिंग आहे. <laughs> मालकाच्या गुण कुत्र्यात पण उतरतात बरं का. <laughs> मला काय म्हणायचं ते तुम्हाला समजलंच असेल. <laughs> ह्या वर्षी भाजीपाला बऱ्याच दिवस चालला, फार बऱ्याच दिवस चालला. आज फार लेट झालं, बाहेर गेलं होतं. असं डोकं बनबन बनबन करतं, काही जरा पण आता सहन होत नाही. आता आपली काय पूजापाठ झाली नाही, आंघोळ वगैरे झाली आल्याच्या नंतर आता पूजापाठ पण करायची. बाबू, ए बाबू, चल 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 ब्रुनो, टायगर. सगळं कळतं, फक्त एकाचं नाव घेतलं का लगे पळतच येतात. एक आठवड्याच्या पूर्वी हे सगळं हिरवं दिसत होतं, आता दिसते का हिरवे नाही? मग आता वाटतं नाही, अजून वेळ आहे, 15 दिवसामध्ये होळीपर्यंत होतील काय काय. मला फार घाई आहे, हे कधी असं वाटतं हे सगळं कधी काढून पडते, कारण का लांब लांबचं दिसतं ना, रस्त्यावरचं वगैरे दिसतं, मग असं हे वाटत नाही, भीती वाटत नाही. जरा एका साईडला असं हिरवं असेल थोडं तर ठीक आहे. हे आपल्या डोक्याच्या वरती जातं आहे असं हिरवं, मग आपल्याला काही दिसतच नाही पुढचं. पहा सोनेरी सायंकाळ. नमस्कार. उगवत्या मावळत्या दोन्ही दोघांनाही नमस्कार करायचा. एवढ्या उंच फुलंच तोडता येत नाही, अगदी गुच्छ ठेवल्यासारखं पांढरी शुभ्र फुलं, पण फुलं तोडता येत नाही म्हणून झाड तोडणाऱ्यापैकी मी नाही. ही जास्वंदी फार मला प्रिय आहे, फार म्हणजे फारच प्रिय आहे. का माहिती आहे का? 32 पाकळ्या, शक्यच नाही. असं वाटेल की तुम्हाला हे गुलाबाचंच फुल आहे. फुलली नाही ते आता फुलायला लागलेत, आता उद्या फुलतील. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.